हत्या अतिशय निर्दयी, जी माणुसकीला लाजवेल, जी प्राण्यांना देखील लाजवेल, प्राण्यामध्ये देखील अशा पद्धतीचं वर्तन केलं जात नाही, अशा पद्धतीची हत्या केली गेली आणि त्याच्या समर्थनासाठी या महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले गेले. अरे ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस जेवढा त्रास त्या कुटुंबाला झाला नसेल त्याहून जास्त त्रास हे मोर्चे आणि या हत्येसाठी देणाऱ्या बांडगुळांचा हरामखोरांनी, ज्यांनी ज्यांनी या हत्येला पाठिंबा दिला, जे जे त्या मोर्चामध्ये सामील झाले त्यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. अरे या महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलं या इंदापूरकरांनी, दाखवून दिलं या महाराष्ट्राने की आरोपीला कुठल्याही प्रकारची जात नसते. या ठिकाणी संतोष देशमुख जरी मराठ्यांचे असले, संतोष देशमुख जरी हत्या झालेली असली, त्याच्या निषेधामध्ये सर्व जातीच्या धर्माचे बांधव या ठिकाणी उपस्थित राहत आहे आणि तुम्ही जातीच्या बंधनामध्ये, जातीच्या जातीमध्ये ती हत्या अडकवण्याचा प्रयत्न करत आहात, याचा जाहीर निषेध. मित्रांनो, पार्श्वभूमी सांगत असताना हत्या ज्यावेळी झाली, हाल हाल करून मारलं, हाल हाल करून, आणि हे हाल हाल करून मारत असताना माझ्या अण्णाचे शेवटचे शब्द आहेत, ते शब्द असे आहेत, अरे बाबांना माझे हात पाय तोडा, माझे हात पाय तोडा, पण माझ्या मुलांसाठी मला जिवंत ठेवा. अरे इतकं निर्दयी तुम्ही, शेवटी माझ्या महिलांना देखत मी जे शब्द बोलू शकत नाही ती क्रिया तुम्ही केली. माझ्या अण्णांवरती तुम्ही लघुशंका केली. अरे किती निर्दयी तुम्ही आहात. बाहेर चौकामध्ये तुमचे तुकडे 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 करून जरी तुम्हाला मारलं ना तरी तुम्हाला ती शिक्षा कमी राहील. मित्रांनो, जास्त काही बोलणार नाही, परंतु धन्यवाद देतो मनापासून आपल्या चरणावरती नतमस्तक होऊन सांगतो की आपण सर्वजण जात पात धर्म बाजूला ठेवून एक झालो आणि या श्रद्धांजलीमध्ये सामील झाला, त्याबद्दल ऋण व्यक्त करणार नाही, कारण या महाराष्ट्रातल्या प्रत्येक बांधवाचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार पाडण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी विनंती करतो की ज्यांना थोडक्यामध्ये थोडक्यामध्ये ज्यांना बोलायचं आहे, कारण ही श्रद्धांजलीचा कार्यक्रम आहे, इथं भाषण अजिबात करायचं नाही. मी जरी बोललेलो असेल तर पार्श्वभूमी सांगण्यासाठी बोललो, फक्त एक दोन शब्दामध्ये आपण निषेध फक्त व्यक्त करावी असं मी या ठिकाणी विनंती करतो.
2-2 मिनिटात.
मराठवाड्यातील मस्साजोग सरपंच आहेत संतोष अण्णा देशमुख यांची जी निर्घृण पद्धतीची हत्या करण्यात आली, आपण टीव्हीवरती, मीडियावरती, अनेक वर्तमानपत्रामध्ये आणि सोशल मीडियामध्ये सर्व महाराष्ट्र नाही तर अख्ख्या जगानं पाहिलेलं आहे की संतोष अण्णा देशमुखांचा खून. आताच आमचे पवार बोलले की संभाजी महाराजांचा ज्या पद्धतीने औरंगजेबाने खून केला, ज्या पद्धतीने हत्या केली आणि त्याच पद्धतीचा खून हत्या आताच्या 21व्या शतकामध्ये संतोष अण्णाचा खून केला आणि या करण्यामागं अनेक अनेक मोठे मोठे लोक, नेते यामागे आहेत. त्यांचा आता फास्ट ट्रॅकमध्ये तपास चालू आहे, तर लवकरात लवकर तपास होऊन त्यांना चौकामध्ये, भर चौकामध्ये सर्व जनतेच्या समोर फाशी द्यावी, जेणेकरून असा संतोष अण्णासारखा पुन्हा खून या महाराष्ट्रात नाही तर या भारत देशात होणार नाही, याची खबरदारी सर्वच आपल्या भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने घ्यावी. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, गृहमंत्री फडणवीस साहेब, त्यांनी एवढी दखल घेऊन जे आरोपी आहेत त्यांचा लवकरात लवकर पूर्ण सगळ्यांचा तपास करून त्यांना चौकामध्ये, भर चौकामध्ये फाशी द्यावी, जेणेकरून पुन्हा अशी गोष्ट घडणार नाही, पुन्हा संतोष देशमुख सारखा एखाद्याची हत्या होणार नाही, एवढंच बोलतो आणि आरोपींचा निषेध करून संतोष अण्णा देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न महाभारत <clears throat> doctor Babasaheb Ambedkar, सर्व राष्ट्रीय महापुरुषांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. मस्साजोगचे तरुण सरपंच दिवंगत संतोष अण्णा देशमुख यांची हत्या ज्या नराधमांनी केली त्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आज इंदापूर शहरामधून जो सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय जो निषेध मोर्चा निघाला, या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या सर्वप्रथम मी माझ्या माता भगिनी आणि सर्व माझ्या मित्रांच्या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो.
पवार साहेब, महाराष्ट्र राज्यामध्ये जी ही व्यवस्था चालू आहे ती आताचीच नाही. गेल्या 15-20 वर्षापूर्वी भंडारा जिल्ह्यातील खैरलांजी गावामध्ये सुद्धा अशीच एका कुटुंबावर एका प्रकारचा अन्याय झाला, भोतमांगे कुटुंबियावर. भोतमांगे कुटुंबीय हे मागासवर्गीय बौद्ध समाजाचे होते. त्या गावातील सवर्ण लोकांनी या भोतमांगे कुटुंबियांना बेदम मारहाण केली. तर फक्त बेदम मारहाण करूनच थांबलेले नाही, तर त्याच्यामध्ये ज्या दोन महिला होत्या, एक आई आणि एक मुलगी, आणि तिला 3 भाऊ आणि वडील, असे 5-6 जणांचं कुटुंब. तर त्याच्यामध्ये गावांनी इतका त्यांच्यावर अन्याय केला की बाप्पा समोर आईवर भावाला बलात्कार करायला लावला, भावा आणि भावासमोर बहिणीवर वडिलांना बलात्कार करायला लावला. म्हणजे इतकी अमानुषपणे घटना जर या महाराष्ट्र राज्यामध्ये होत असेल तर त्या तसे करूनही मरत नाहीत. म्हणून त्यांच्या माझ्या माता भगिनींची माफी मागून मी सांगतो इथं की त्यांच्या गुप्तांगामध्ये काट्या घालून त्यांना त्या ठिकाणी ठार मारलं. ही परंपरा आणि ही नीती, पवार साहेब तुम्ही सांगितलं महाराष्ट्र राज्याला संतांची संस्कृती लाभलेली आहे, संतांची परंपरा लाभलेली आहे, परंतु जो गुन्हेगार असतो त्याला कुठलीही परंपरा नसती, त्याला कुठलीही जात नसती. आमच्या सहकारी या मसाजोगचे सरपंच संतोष अण्णाची हत्या झाली, ते मरणाच्या शेवटपर्यंत बोलतात, अरे मला तुम्ही पूर्णपणे जिवंत मारू नका, माझ्या पाठीमागं माझं कुटुंब आहे, माझी मुलगी आहे, माझा मुलगा आहे, त्यांचा सांभाळ करायला कोण नाही रे, मला तुम्ही मारा, माझ्याकडून काय चुकलं असेल तर मी तुमची माफी मागतो, पण तुम्ही मला कृपा करून ठार मारू नका. अरे आता कुठेतरी थोडी माझी मुलगी थोडी शाळेत जायला लागलेली आहे रे, माझा मुलगा शाळेत जायला लागलेला आहे, माझे आई वडील आहेत, अरे त्यांचा सांभाळ करायला माझ्यानंतर कोण नाही, मी तुमची कळकळीने विनंती करतो, तुम्ही मला ठार मारू नका. परंतु या नराधमांना कुठल्याही प्रकारची दया आली नाही. अहो दया तर आलीच नाही, त्या हरामखोर नालायकांनी संतोष अण्णावर अन्याय करत असताना आज जे फोटोशूट केलेत, अहो त्याची तर लाज बाळगावं तुम्ही. त्यांच्या तोंडावरती तुम्ही लघवी काय करताय, त्यांना मारहाण काय करताय? अहो मनाची नाही जरी जनाची तरी लाज, अहो उद्या तुमच्यावर सुद्धा ही वेळ येणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शासनाला आणि गृह खात्याला आदेश दिला, याच्यामधील कोणीही आरोपी असेल, कुठल्या जातीचा असेल, कुठल्या पक्षाचा असेल, कुठल्या पंथाचा असेल, ह्याची दयवय नाही करता त्या आरोपीला पकडलं पाहिजे आणि त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
माझ्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीने संतोषजी देशमुख हल्ला झालाय त्या घटनेचा आम्ही निषेध करतो. ताजी गोष्ट सांगतो, काल परवा जालन्यामध्ये एका धनगर समाजाच्या युवकावर मंदिरात प्रवेश करत असताना त्याच्यावर सुद्धा प्राणघातक हल्ला झाला. सळईचे चटके दिले त्याला, तापलेली सळई काढली आणि त्या सळईने त्याच्यावर मारहाण केली. अहो इतकं गरीब म्हणजे हा अन्याय कशामुळे चाललाय? या सर्व घटनेचा मी माझ्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय भीम, जय भारत.
आज मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचा जो खून झाला, माणुसकीला काळिंबा फासणारी घटना झालेली. त्या घटनेला आमच्या इंदापूर जो आरोपी कोण आकाय आकाचा आकाय सगळ्यांना फाशी शिक्षा व्हावी ह्याच्यासाठी आम्ही सर्व लोक गोळा झालेलो आहे. तरी ह्या घटनेचा मी निषेध करतो आणि संतोष अण्णा देशमुख यांना इंदापूरच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, महामानव आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांना प्रणाम करतो आणि मस्साजोगचे सरपंच श्री संतोष अण्णा देशमुख यांची जी निगृणपणे हत्या झाली त्याचा मी निषेध करतो. शासनाला अशी विनंती करतो की त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आरोपींना कठोरात कठोर अशी फाशीची शिक्षा द्यावी आणि ह्यात जे सर्व आरोपी असतील त्यांची तमा न बाळगता त्यांना फाशीची शिक्षा द्यावी ही विनंती करतो. त्यांना ही शब्दांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. ह्या आपल्या शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये जी अमानुषपणे देशमुख अण्णांची जी हत्या केली आहे ती माणुसकीला काळिंबा फासणार नाही, त्याच्यात शब्दही आपल्याला अपुरे पडतील अशा प्रकारे त्यांची हत्या केलेली आहे. हे सर्व आपणाला माहीत आहे. पण शासनाने, सरकारने लवकरात लवकर ह्या लोकांना फाशीची शिक्षा आणि ती पण भर चौकात दिली पाहिजे की असं धाडस पुढं कोणी केलं नाही पाहिजे. जो बाप म्हणतोय की माझ्या मुलांसाठी मला माझ्या हातपाय तोडा, सगळं काही करा, पण मला जिवंत ठेवा, पण ह्या नराधमाने दात तिचकत त्यांच्या छाताडावर पाय ठेवत नको ते कृत्य केलेले आहेत. आज हे असले जी मुलं ज्या आयांनी जन्माला घातलेली आहेत त्यांच्या आई वडिलांनी सुद्धा पुढे येऊन सांगायला पाहिजे की हा आमच्या नराधम मुलांना तुम्ही फाशीची शिक्षा द्या. त्यासाठी सर्व समाज आपण इथं जे जमला होते सर्व धर्मीय लोक इथे एकत्र आले आहे आणि अण्णांना लवकर न्याय मिळावा आणि त्या आरोपींना लवकर फाशीची शिक्षा द्यावी हीच आपल्या सर्व इंदापूर वासियांच्या तर्फे भाऊंना भावपूर्ण अशी श्रद्धांजली.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, जनता भवानी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, जनता राजा शिवछत्रपती शिवाजी
महाराजांना जन्म देणारी
राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले
प्रतिमेला त्रिवार वंदन करून यांच्या प्रतिमेला
यांच्या प्रतिमेला मानाचा मुजरा करून इथे आज आपण जे आज संतोष
पाटील यांना न्याय मिळवून देण्यासाठी
आपण इथे सगळे एकत्र जमलेले आहेत. त्यात सर्व माझ्या
महिला भगिनी पण आहेत, त्यांच्यावरती जो काही
अन्याय अत्याचार झालेला आहे तर आज आपण सगळ्यांनी पाहिलेलाच आहे.
आहे त्यांच्यावर एखाद्या माणसाला तोंडाला आहे, आपल्याला लाज वाटली पाहिजे.
काळीमा फासण्यासारखी ही घटना
आज ज्याप्रमाणे
त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत चालला. अहो, कुत्र जरी गाडी खाली गेलं तरी आपण आई आई ग म्हणतो, पण त्यांच्यावर इतका अमानुष, त्यांच्या
3 तास त्यांच्या भावाला ते फोनवरती बोलत होते,
फोनवरती सांगत होते त्यांना तुमच्या भावाला आता सोडलं जाईल, तुमच्या भावाला नंतर सोडलं जाईल. आणि 3 तास आणि त्यांच्यावरती अन्याय अत्याचार चालू होता. ते बाकीचे जे अन्याय अत्याचार करत होते त्यांचा आनंद घेत होते आणि त्यांना इतकं मारलेलं होतं, त्यांच्या अंगावर एक असं एक थोडंसं जागा नव्हती. सगळ्यांनी फोटो पाहिले असतील, त्यांना इतकं मारलं होतं, त्यांचे डोळे जखमी केले, संभाजी महाराजांसारखं त्यांच्यावर अन्याय अत्याचार केला.
तुम्ही
कसं माणसाला मारू शकता, तुमच्यामध्ये माणुसकी कुठेतरी संपत चालली आहे काय? आणि आता जे त्यांनी सांगितले की आजकाल स्त्रियावरती इतके बलात्कार, अन्याय अत्याचार, 3 वर्षापासून ते 60 वर्षापर्यंतची महिला आज सुरक्षित नाहीये. आपण आता महिला दिन आला की महिला दिन, जागतिक महिला दिन तेवढ्यापुरतं साजरा करतो, कुठल्याही गोष्टी तेवढ्यापुरतेच घेतलं जातं, पण कुठल्याही गोष्टीच्या मुळाशी जर
गेलं तर आपण सगळ्यांनी असा विचार केला पाहिजे. ज्यावेळेस अंधार होत चालला दिवा पाहिजे, अंधार होत चाललेला दिवा पाहिजे, पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. कशासाठी शिवा पाहिजे? तर आपल्याला शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कसं होतं, जर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अशा जर एका महिलेवर नुसतं पाहिलं तरी त्यांच्यावर अन्याय तर दूरच, पाहिलं तरी त्यांच्या चौरंग शिक्षा, चौरंग म्हणजे त्यांचे हातपाय कट केले जायचे आणि भर चौकामध्ये ते. तसंच जर आजच्या आपल्या सरकारने त्यांना एवढे अन्याय, त्यांना पुरस्कार, त्यांना पुरावे मिळाले तरी सुद्धा त्यांच्यावरती 3 वर्षाच्या मुलीपासून 60 वर्षापर्यंतच्या महिला सुद्धा सुरक्षित नाही आणि त्यांच्यावरती कुठलाच प्रकार केला जात नाही.
Hello
का तरी सरकारने केलं पाहिजे. आज ह्या संतोष देशमुख यांना सुद्धा सगळ्यांनी माझी हीच इच्छा आहे तळमळीने की त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
hello hello hello.
संतोष देशमुख पाटील यांना न्याय मिळाला, त्यांच्या घराला न्याय मिळाला पाहिजे.
आणि सगळ्यांनी आजच्या सरकारला पण मला ठणकावून सांगावं वाटतं की जर तुम्ही जर अशा बलात्कार करणाऱ्या किंवा
अशा कुठल्याही माणसावर हत्या अन्याय करणारा भरचौक
अशा देऊन जर तुम्ही फाशीची शिक्षा दिली तर पुन्हा
अन्याय करणारा पुढे येणार नाही. एवढं बोलून मी संतोष देशमुख यांना त्यांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
देशमुख पूर्ण श्रद्धांजली वाहते.
या ठिकाणी जे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणार.
त्यांना विनंती आहे की आपलं मोजक्या शब्दात फक्त श्रद्धांजली व्यक्त करा.
सर्वप्रथम मी मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना
खाली जरा, खाली जरा, खाली जरा, खाली छत्तीपाशी.
सर्व वक्त्यांनी, सर्व महाराष्ट्राने बघितलेलं आहे की कशा प्रकारची हत्या झाली. त्या हत्येचा सर्वप्रथम मी निषेध करतो. आणि राहिलेली प्रक्रिया जी आहे की अटक झालेले आरोपी, त्यांचे फोटो आपण सर्वजणांनी ते बघितलेले आहेत. पण एक सरकारचं कर्तव्य आहे, फुले शाहू आंबेडकरांचं जर एक भूमी असेल असं सरकारला वाटत असेल, त्या विचारावर हे सरकार चालत असेल, तर त्यांची भूमिका ही असली पाहिजे की त्या आरोपींना ही कडक शिक्षा झालीच पाहिजे. त्याचबरोबर पिक्चर असतो, एक पिक्चर काढल्यानंतर त्या पिक्चर मधला हिरो असतो, तो हिरो एक वेगळा काम करत असतो, पण त्याच्या मागे एक डायरेक्टर असतो, तो डायरेक्टर राहिला नाही पाहिजे, त्या डायरेक्टरला सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. अशा प्रकारची मागणी इंदापूरकरांच्या वतीने मी करतो. कारण काय, जाणार 4 जण, जाणार 5 जण, पण त्या 5 जणांना कंट्रोल कोण करतो हा महत्वाचा मुद्दा आहे आणि त्याचा निषेध झाला पाहिजे. आणि हे आपण करत असताना जर विरोधक असतील किंवा ह्या भूमिकेशी आपल्या पारख म्हणजे वेगळी भूमिका घेत असतील आणि ते जातीपातीचं राजकारण करत असतील किंवा धर्माधर्माचं राजकारण करत असतील, त्यांचा सुद्धा निषेध करतो. आणि या ठिकाणी एकच मागणी करतो की जे प्रत्यक्षपणे त्यांनी खून केला, निर्घृण हत्या केली, त्याचा जो डायरेक्टर आहे त्याला सुद्धा शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. धन्यवाद.
मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना प्रथम मी इंदापूर शहर आणि तालुक्याच्या वतीने भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पित करतो. आणि आता सर्व वक्त्यांनी सांगितलं की याचा मास्टर माइंड शोधला पाहिजे. सर्व इंदापूरकरांची आणि तालुक्यातील आणि महाराष्ट्रातील जनतेची एकच इच्छा आहे, या मास्टर माइंडला अटक करून आणि त्याला या केसमध्ये आरोपी करावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि अण्णांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी या ठिकाणी इंदापूर शहराच्या वतीने आणि तालुक्याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी थांबतो.
या ठिकाणी मी आपणा सर्वांच्या वतीने देशमुखांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. मित्रांनो, संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, यदा यदा हि धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. ज्या ज्या वेळेस धर्म संकटात येतो त्या त्यावेळेस शूरवीर या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्माला आल्याशिवाय राहत नाही. अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि ह्या हिंदू संस्कृतीला कुणीही संपवू शकत नाही. आणि अशा भ्याड कृत्याचा सर्व जाती धर्मांनी जितक्या जितक्या शब्द नाही इतक्यामध्ये जा हे केला पाहिजे. आणि आजचा जो आपण इंदापूरकरांनी जो निषेध नोंदवला आहे याची नक्कीच महाराष्ट्र शासन दखल घेईल अशी आशा बाळगतो.
आपणा सर्वांच्या वतीनं मस्साजोगचे सरपंच संतोषजी देशमुख यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो. संतोषजी देशमुख यांच्या हत्येमागची पार्श्वभूमी पाहिली तर एका मागासवर्गीय वॉचमनला यांनी दमदाटी केली, मारहाण केली आणि त्यांना अपेक्षित ते काढून घेण्यासाठी संघर्ष केला. परंतु गावचा तारणहार असलेला हा संतोष देशमुख त्यांच्या मध्यभागी गेला आणि संपूर्ण संघर्ष अंगावर घेतला आणि त्या संघर्षातून संतोषजी देशमुख यांची हत्या झाली. दुसऱ्यासाठी संघर्ष करणारा, दुसऱ्यासाठी लढणारा आणि दुसऱ्यासाठी मरणारा हे व्यक्तिमत्व, त्यांना जर श्रद्धांजली खऱ्या अर्थाने व्हायची असेल तर सरकारला आमचं आव्हान आहे की जे जे यातले दोषी आहेत, ज्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा आहे, त्या सर्वांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. भले तो तुमच्या मंत्रिमंडळातला मंत्री असो, भले तो त्या भागातला दादा असो, भले तो कॉन्ट्रॅक्टर असो, और कोणी असो. आणि मी श्रद्धांजली वाहताना अपेक्षा करेन की अशा प्रकारची घटना पुन्हा होता कामा नये, अशा प्रकारचे माजुरी लोक महाराष्ट्रामध्ये निर्माण होता कामा नये. त्यासाठी सर्वसामान्य माणसाचा आवाज हा बुलंद झाला पाहिजे आणि हा बुलंद आवाज पुन्हा दुसरा संतोष देशमुख या महाराष्ट्रात होऊन देणार नाही, तशा प्रकारची हत्या होऊन देणार नाही. आपण सर्व छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराचे पाईक आहोत, शाहू फुले आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचाराचे पाईक आहोत. आपण त्या विचाराच्या दृष्टीनं पुरोगामी महाराष्ट्र नेला पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसाला स्वाभिमानानं जगता आला पाहिजे. त्यासाठी सर्वसामान्य माणसाने आवाज बुलंद केला पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाच्या रक्षणासाठी सरकारने उभा राहिलं पाहिजे. तुमच्या वतीनं पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि दोन शब्द संपवतो.
मागच्या 3 महिन्यापूर्वी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच स्वर्गीय संतोषांना देशमुख यांची निर्घृण अशी हत्या झाली आणि त्यानंतरचा मागच्या 3 महिन्याचा इतिहास आपल्या सर्वांसमोर आहे. आपण टीव्हीच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून सर्व आपण या ठिकाणी बघितलेला आहे. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीनं संतोषांना देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो. आज इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य लोकांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी स्वर्गीय संतोषांना देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. न्याय अशा पद्धतीने मिळाला पाहिजे की ज्यांनी त्यांची हत्या केली त्या सर्व आरोपींना फाशी झाली पाहिजे. म्हणून आज हा कॅन्डल मार्च या ठिकाणी इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य लोकांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी केलेला आहे. त्याच्या मागची भावना सर्व प्रसार माध्यमांनी या ठिकाणी सरकारला आणि पोलीस डिपार्टमेंटला दाखवावी. फार या ठिकाणी बोलण्यासारखं नाहीये, कारण दुःखद घटना आहे. परंतु मला या ठिकाणी एवढंच या ठिकाणी सांगू वाटतं की आज संतोष देशमुखांची हत्या झाली, त्यानंतर प्रशासनाने जर मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी आले नसते तर गुन्हा सुद्धा दाखल करून घेतला नव्हता, हे सुद्धा सत्य आहे. आणि अंजली दमानिया कोण कुठल्या बाई आहेत माहीत पण नाही, परंतु त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी आभार मानलं पाहिजे सर्व समाजाच्या वतीने की त्यांनी सुद्धा आणि सर्व टीव्ही न्यूज चॅनल असतील किंवा लोकल न्यूज चॅनल असतील यांनी सुद्धा संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक व्हावी म्हणून बाजी लावली आणि प्रशासनाने सरकारने गंभीर दखल घेऊन सर्वांना अटक केली. आता आजच्या कॅन्डल मार्चच्या निमित्ताने फक्त आपल्या आता 2-3 मागण्या राहिल्यात या ठिकाणी की जे आरोपी अटक केलेले आहेत त्यांचं जे कृत्य आहे त्या कृत्याला एकच शासन आहे, म्हणजे त्यांना फाशी झाली पाहिजे. आणि हे वातावरण म्हणजे वाल्मिक अण्णा कराड कोण नावाचा तो माणूस आहे, असा वाल्मिक अण्णा कुणी तयार केला आणि वाल्मिक अण्णांनी खाली असली फौज तयार केली, अशा वाल्मिक अण्णाला तयार व्हायला जी लोक जिम्मेदार आहेत, ज्यांनी दुसऱ्याचे खून पाडेपर्यंत पोषक वातावरण तयार केलं, अशा सुद्धा लोकांना यामध्ये सह आरोपी करावं अशी मागणी आजच्या या कॅन्डल मार्चच्या निमित्ताने सर्व इंदापूरकरांच्या वतीने आम्ही या ठिकाणी करतो. आणि आता श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपला हा यानंतर काय सूचना होतील आता सूचना मांडतील याचे आयोजक सगळे, आणि त्यानंतर 2 मिनिट उभा राहून स्तब्ध उभा राहून आपण श्रद्धांजली या ठिकाणी स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना व्हायची आणि त्यानंतर शांततेच्या पद्धतीने निघालेला हा कॅन्डल मार्च या ठिकाणी संपून जाईल.
हॅलो, काही गोष्टी बोलायच्या राहून गेल्यात, ती मला बोललं पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतंय, त्यामुळे दादा मी थोडीसा 2 मिनिटं वेळ घेतो. 86 दिवस झाल्यानंतर माझा या इंदापूर नगरीतनं फडणवीस सरकारला आणि गृहमंत्र्याला फडणवीसला सवाल आहे की 86 दिवसानंतर चार्जशीट जमा झाल्यानंतर तुम्ही संतोष अण्णाचे फोटो व्हायरल केले. नागपूरच्या अधिवेशनात सुरेश अण्णा धस हे वरडून वरडून सांगत होते, 4 दिवस कंटिन्यू सांगत होते त्यांनी संतोष अण्णाला कसं मारलं. त्यावेळेस पोलिसांकडे फुटेज नव्हते का? फडणवीसकडे फुटेज नव्हते का?
म्हणजे तुम्हाला ह्यातनं धनंजय मुंडेला वाचवायचं होतं. ज्या वेळेस चार्जशीट जमा झालं त्याच्यानंतर तुम्ही फोटो व्हायरल केलेत का? तर चार्जशीट जमा केल्यानंतर आरोपी वाढवता येत नाही. परंतु महाराष्ट्रातला तमाम समाज हा एवढ्यावर थांबणार नाही. धनंजय मुंडेला ह्या 302 मध्ये अटक झालीच पाहिजे, राजीनाम्यावर थांबणार नाही. ह्यानंतर दुसरी एक गोष्ट दुर्दैवाची का सांगायची की प्रशासनाची, त्यांनी एवढ्या निर्घृणपणे हत्या केल्यानंतर सुद्धा 85 दिवस लागतात त्यांना आरोपी सापडायला. आणि आम्ही संतोष अण्णा देशमुख यांच्या समर्थनासाठी मशाल रॅली काढत असताना इंदापूर पोलिसांनी आमच्यावर गुन्हा दाखल करून आम्हाला नोटिसा पाठवल्या. हे आपलं दुर्दैव आहे आपल्या समाजाचं. आणि ज्यांनी राजीनामा दिला तो एवढा माजलेला सत्तेचा ही असून त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही. त्याने नैतिकता म्हणून राजीनामा दिलेला नाही. मला तमाम बांधवांना सांगायचं, त्याचं स्टेटमेंट ऐका तुम्ही. तो सांगतोय माझ्या मेडिकलच्या प्रॉब्लेममुळे मी राजीनामा देतोय, आणि अजित पवार सांगते त्यांच्या पक्षाचे नेते की त्यांनी नैतिकता म्हणून राजीनामा दिलाय. आणि दुसरी अजून एक गोष्ट, ती कोण आहेत? नामदेव मिस्त्री. भगवानगडासारख्या पवित्र गादीवर बसून मिस्त्रीच म्हणावं लागेल त्यांना, शास्त्री म्हणायची लायकी नाही त्यांची. तर त्यांना सुद्धा प्रशासनाला ह्या इंदापूर नगरीतनं एक मला सूचना करायची, महाराष्ट्रात त्यांचं प्रवचन आणि कीर्तन कुठं सुद्धा झालं नाही पाहिजे. आणि त्यांना सुद्धा गुन्हेगाराला पाठीशी घालतेत म्हणून त्यांना सुद्धा या 302 गुन्ह्यात आरोपी केलं पाहिजे. एवढं बोलून इंदापूरकरांच्या वतीने पुन्हा एकदा अण्णांना श्रद्धांजली वाहतो. आणि तळमळीची एक सूचना आहे सगळ्यांना, आज ज्या संख्येने आला आपण आले आहात मशाल रॅलीला, त्याच संख्येने उद्या सकाळी 11 वाजता गलांडवाडी नंबर 1 पुणे सोलापूर हायवेवर आपला रस्ता रोको, तमाम बांधवांनी यावं ही कळकळीची हात जोडून सगळ्यांना विनंती आहे. सगळ्यांनी उभा राहावं. सगळे उभा राहिले का? रस्ता रोकोचं आंदोलन ह्यासाठी करायचंय की ते महाराष्ट्र शासनापर्यंत दखल गेली पाहिजे. ठीक आहे, 2 मिनिटं सगळ्यांनी स्तब्ध उभं राहून अण्णांना श्रद्धांजली व्हायची. ओम शांती.
उद्या 11 वाजता ठीक रस्ता रोको गलनवाडी नंबर 1 पुणे सोलापूर हायवेवर त्या ठिकाणी करण्यात येणार आहे.
सगळ्यांना विनंती आहे की उद्या रस्ता रोको करत असताना आज जे बांधव आले त्यांनी कमीत कमी 10 आपले इतर बांधव उद्या रस्ता रोकोसाठी घेऊन सोबत यायचं आहे. आणि मशाली जे आहेत ते एका साईडला ठेवायचे आहेत. पाठीमागं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बोर्ड आणि मशाली.